आपल्या चॅनलचं विशेष म्हणजे एक वेगळं वैशिष्ट्य असं आहे की जे ज्या लोकांवर व्हिडिओ, ज्या उमेदवारांवर व्हिडिओ केले जात नाही, ज्यांच्याबद्दल माहिती दिली जात नाही, त्यावर सुद्धा आपण बोलतो. म्हणूनच अशा दोन व्यक्तींबद्दल आपण आज बोलणार आहेत. म्हणजे त्यांचा जर विचार केला तर निश्चितच ते जॉईंट क्लिअर ठरू शकतात का या निवडणुकीत, असा एक प्रश्न आहे. आणि याला किती प्रतिसाद मिळतो, त्यांना किती लोकांचं प्रेम मिळतं, मतं मिळतात, हेही यातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय Bol Bindhast. आता यामध्ये जालना लोकसभा मतदारसंघामध्ये एक नाव असं आहे ते म्हणजे साबळे. आता हे जे साबळे आहेत ते मराठा आरक्षण संदर्भात बऱ्याच वेळी आग्रही राहिलेले आहेत. त्यांनी ज्या पद्धतीनं आंदोलन केलेले आहे, ज्या पद्धतीनं वेगळा इम्पॅक्ट वापरलेला आहे, वेगळं समीकरण वापरलेलं आहे, ते नेहमी चर्चेत राहिलेले आहेत. त्यांच्या अनेक गोष्टी जर आपण भूतकाळातल्या पाहिल्या, म्हणजे कार पेटवणं असेल किंवा पैशाचा पाऊस पाडणं असेल, अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्यामुळे त्यांना एक वेगळी प्रसिद्धी मिळालीच. पण त्यांच्या हटके आंदोलनाच्यामुळे, हटके कार्यपद्धतीमुळे ते कुठेतरी फायदेशीरही ठरले जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी. अर्थातच आता फुलंब्री मतदारसंघ हा जालन्यामध्ये येतो आणि त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर कुठेतरी हा इकडला जर मतदार पाहिला म्हणजे फुलंब्रीचा काही भाग येतो, काही भाग येत नाही माझ्या माहितीच तो, आणि त्यामध्ये जर आपण विचार केला तर निश्चितच साबळे यांना यांचा विचार केला तर इकडली जी बाजू आहे तिकडून त्यांना मत मिळू शकतात. पण जालना, भोकरदन किंवा आपण जाफराबाद इकडल्या साईडचा विचार केला तर त्यांना किती मतं मिळतील हा एक प्रश्न आहेच. पण सोबतच मराठा फॅक्टर हा निवडणुकीचा आत्मा ठरणार आहे यावेळेचा. आणि विशेष म्हणजे जालना मतदारसंघात जर विचार केला तर इथून मनोज जरांगे पाटील या जिल्ह्यातून येतात, तिथूनच आंदोलनाला सुरुवात झाली आणि या जिल्ह्यावर मराठा समाजाचा मोठा प्रभाव आहे. म्हणजे गेल्या अनेक दिवसांपासून, वर्षांपासून आपण पाहतो मराठा समाजाचे जे दानवे आहेत, रावसाहेब दानवे यांचंच प्रभुत्व इथं राहिलेलं आहे. पण आता समीकरण यावर्षी सगळीच बदलली आहे, त्यामुळं कुठेतरी आता या या फॅक्टरचा किती प्रभाव पडू शकतो हे सांगणं आताच्या स्थितीला जरी अवघड असलं तरी निश्चितच हे वेगळे मतं घेऊ शकतील. कारण आपण दोन हजार एकोणीसचा विचार केला तर सत्याहत्तर काहीतरी हजार मतं वंचित बहुजन आघाडीने घेतली होती. आताही तिथून वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार असला तरी आता ह्यावेळेस त्यांना किती मतं पडतील, कारण की मनोज जरांगे पाटील यांचे आंबेडकरांशी संबंध चांगले आहेत. दुसरीकडे मराठा फॅक्टरी, आता इथला असा विचार केला म्हणजे महायुतीच्या वतीनं रावसाहेब दानवे असतील, महाविकास आघाडीच्या वतीनं काँग्रेसचे कल्याण काळे असतील, यांच्यात दोन मुख्य उमेदवारांमध्ये मोठी लढत होणारच आहे.
पण जे सपोर्टिव्ह फॅक्टर असणारे किंवा मत विभाजनासाठी मोठे वेगळे फॅक्टर असणारे हे यामध्ये दिसून येतात. पण इथला जर आपण विचार केला तर तरुण उमेदवार साबळे आणि ज्या पद्धतीनं जे प्रचार करत आहेत आणि लोक ज्या पद्धतीनं त्याच त्याच राजकारण्यांना आणि राजकीय भूमिकांना कंटाळलेले आहेत, अशा परिस्थितीत इथून साबळे बाजी मांडू मारू शकतात असे बोललं जातं. कारण की हाही नको तोही नको, जर उमदा तरुण आणि वेगळा विचार ठेवणारा लढणारा युवक पुढे येत असेल तर निश्चितच त्याला पसंती द्यावी का असाही एक माणसांच्या मनामध्ये एक विचार असू शकतो. त्यामुळे साबळे इथं महत्त्वाचे ठरू शकतात. हाच विचार जर आपण लातूरच्या बाबतीत केला तर लातूरमध्ये केदार उभे आहेत. आता दीपक केदार हे नाव सगळ्यांना बऱ्यापैकी माहिती आहे, ज्यांना माहिती नसेल त्यांच्यावर आपण विशेष व्हिडिओ केला व्हिडिओ केला होता, तोही आपण पाहू शकतो. पण आता लातूर लातूरचं एकंदरीत समीकरण जर आपण तपासलं तर लातूरमध्ये भाजपा आणि काँग्रेस यांची लढत मुख्य असते. अर्थात देशमुखांचा हा बालेकिल्ला आहे, इथं देशमुखांची चालतीये, पण तरी अशा परिस्थितीतही भारतीय जनता पक्षाचा खासदार तिथे मागच्या वेळी निवडून आला. यामध्ये वंचित बहुजन आघाडीनेही चांगली मतं घेतली होती, पण अर्थात वंचित बहुजन आघाडीनं जितकी मतं घेतली होती त्याच्यापेक्षा जास्त मतांनी तिथल्या काँग्रेस उमेदवाराचा पराभव झाला होता. आता यावेळेस मात्र प्रश्न असा पडतो की दलित समाजाच्या प्रश्नांसाठी लढणारा हा युवक वंचितच्या वतीनं का उभा राहिला नसेल किंवा वंचितनं त्यांना का संधी दिली नसेल, हा प्रश्न गुलदस्त्यातच आहे. पण कुठेतरी त्यांनी ज्या पद्धतीनं मराठवाड्यात म्हणा किंवा महाराष्ट्रात काम केलंय, जिथे जिथे अत्याचार अन्याय झालाय तिथे ते धावून गेले, त्यांचा एक वेगळा फॅन बेस तयार झालेला आहे, एक वेगळा मतदार तयार झालेला आहे, युवकात संघटन मजबूत आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर कुठेतरी म्हणजे काँग्रेस असेल, भाजपा असेल, त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी असेल, यामध्ये जर वेगळं काहीतरी पर्याय निवडायचा असेल, तिसरा पर्याय म्हणून जर पुढे यायचं असेल तर अर्थात लोकांच्या नजरेपुढं दीपक केदार हे नाव पुढं येतं. विशेष म्हणजे इम्तियाज जलील यांनी एम आय एमच्या वतीनं त्यांना पूर्ण पाठिंबा दिला आहे. म्हणजेच जर एकंदरीत समीकरण पाहिलं तर दलित आणि मुस्लिम मतांची जी एक गठ्ठा मतदान आहे ते दीपक केदार यांना जाऊ शकतं. आता अतिशय किरकोळ वाटणारे किंवा मोठे पक्ष असे सांगतात की हे अतिशय किरकोळ आणि लहान उमेदवार आहे, पण हे लहान भासवले जाणारे उमेदवार कदाचित अख्खी निवडणूक फिरवू शकतात असंही बोललं जातंय. आता नेमकं या दोन्ही मतदारसंघात हे दोन्ही उमेदवार किती मतदान घेतील की विजयाचा गुलाल उधळतील काहीही सांगता येत नाही. या दोन्ही उमेदवारांबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.